नमस्कार मित्रांनो, कशा आहात? आज आम्ही आलो आहोत शौर्यवाडा, हॉटेल शौर्यवाडा इथं आलेलो आहोत. तर hotel shauryawada आपण पाहू शकता. बघा किती छान पद्धतीने इथं इंटिरियर केलेलं आहे. इथं किती सुंदर असं वातावरण आहे. बघा त्या ठिकाणी बोर्ड दिसतो, त्या ठिकाणी त्र्यंबक रोडला आहे हॉटेल शौर्यवाडा. अतिशय सुंदर अशी व्यवस्था आणि जेवण वगैरे एकदम अतिशय आवडणारं असं जेवण आहे. आपण पाहू शकता खाली बघा किती लोक वेटिंगला आहेत, भयानक लोक वेटिंगला आहेत. महाराष्ट्रात जवळजवळ याच्या सहा सहा का सातच फक्त शाखा आहेत. आणि असं हे हॉटेल शौर्यवाडा आहे. अतिशय गावाकडच्या पद्धतीने वाडाच आहे इथं. बघा इथं माझ्या पाठीमागं आम्ही जिथं उभा आहे तिथं हा वाडाच दिसतोय. बघा इकडे हे म्हणजे वाड्यात बसण्यासारखी व्यवस्था इथं केलेली आहे सगळे. अतिशय सुंदर मस्त. चल ये बाळा इकडे ये. बघा चला आता आपण खाली जाणार आहोत. खाली आता आमचं जेवण झालेलं आहे सध्या. चल खाली ये. चला ह्या वरती आहोत आम्ही दुसऱ्या मजल्यावरती. अशा पायऱ्या आहेत या ठिकाणी वरती येण्यासाठी. आणि खूप सुंदर इंटिरियर आहे. लहान मुलांसाठी बघा खेळणी किती मस्त आहे, दाखव इकडं. असे जंप मारतात तिकडे लहान मुलांसाठी खेळणी पहा. आणि इकडं या इकडं माझ्या पाठीमाग खाली तर शौर्यवाडा इथे एक लोगो आहे त्यांचा. आणि बघा पाठीमागे मोटरसायकल, लहान मुलांसाठी मोटरसायकल आहे. आणि सेल्फी स्टिक कशी लावलेली आहे बघा. मी सेल्फी स्टिकचा त्या आनंद घेतला. गोल असे फिरतं मोबाईल आणि एकदम छान असं आहे. हे सगळे लोक जे आहेत वेटिंगला आहेत, म्हणजे वेटिंग किती मोठं आहे असं आपल्याला दिसून येतं इथं. बघा या ठिकाणी ही लाइटिंग अतिशय सुंदर आहे. बघा हे ही लाइटिंग किती मस्त आहे, छान आहे ना.